नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, इथे मी सकाळ सकाळी पालक पराठे बनवायला घेतले. तर पाणी बॉईल ठेवले, त्यामध्येच एक चमच साखर घातलेली आहे आणि त्यामध्ये पालक टाकून घेतले, जेणेकरून साखर घातल्याने पालक हिरवागार राहतो, काळा पडत नाही त्यामुळं. आणि ह्याला 2 मिनटंच मी उकळून घेणार आहे, ब्लांच करून घेणार आहे पालकला. 2 मिनटांनी बघा उकळून झालेली आहे, 2 मिनिट झालेले आहे. तर असा कलर झाला की लगेच समजायचं की पालक आपली झालेली आहे, ब्लांच झालेली आहे. त्याला जास्त शिजवायचं नाही, हलकंच नुसतं बॉईल करून काढावं लागतं ह्या पालकला. आणि काढलं की लगेच थंड पाण्यात टाकून घेतले मी. थंड परत ते थंड झाल्यानंतर मग मी मिक्सरला घालून घेणार आहे पालक. आणि त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे. हे वाटण करून घेणार आहे मी, पेस्ट करून घेणार आहे याची. पेस्ट करून घेतली बघा अशी. तोपर्यंत मी इकडं आटा मळायला घेते कणिक पराठ्याचा. तर 2 वाट्या आटा घेतलेला आहे मी, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल लावून घातलून चोळून घ्यायचं व्यवस्थित, पराठाही छान मऊ येतो आपला. त्यामध्येच 1 चमचा दही घातलेला आहे, मोठा चमचा आहे हा. आणि दही आणि त्यानंतर मग 1 चमच हळद घातलेले आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण घालून व्यवस्थित एकजीव करायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. दही घातल्यानं पराठ्याचा कलर पण हिरवागार राहण्यास मदत होते आणि हे पण होतं, पराठाही मऊ होतो. आणि हे बघा, मी पुरी 1 वाटी झाली होती माझी, तर 2 वाट्या आटा होता, तर 1 वाटी पुरी पुरेशी होती. मग तेवढ्या वाटीमध्ये झालं होतं माझं मळून बघा पीठ. तर मी मळून घेतलं आणि थोडंसं ओलं वाटत होतं म्हणून थोडं हलकंसं पीठ टाकून अजून व्यवस्थित मळून घेतलं. आणि त्यानंतर मग लाटायला घेतलं मी. चपाती जशी बनवतो तशीच मी लाटणार आहे, याचा पराठा बनवणार आहे. त्रिकोणी चपाती आपली फोल्ड करून बनवतो ना, तशीच नेहमीची चपाती आपण लाटतो तशी लाटलेली आहे मी. त्रिकोणी घडी केलेली आहे. आणि याला व्यवस्थित हे बघा असं हे करून घेतलं आहे, बंद करून फिरवून. त्याच्यानं असं केलं की मग चपाती आपल्याला व्यवस्थित गोल गरगरीत बनते आपली चपाती. आणि व्यवस्थित लाटायची हलक्या हाताने, मऊ होते ही चपाती. आणि दही घातलेलं असतं त्यामुळे एकदम सॉफ्ट येते. आणि आपण साखर पण घातली होती त्यामुळं पालकचा कलर मेंटेन राहतो आहे, असा हिरवागार दिसते पालक पराठा आपला छान दिसतो कलरला, काळा पडत नाही बघा. तर असा खरपूस भाजून घ्यायचा पराठा. अशी बघा चपाती पराठा फुगतो व्यवस्थित आपला. मग चपातीप्रमाणेच केला नेहमी, त्यामुळं तसाच बनतो चपातीसारखा. तर 2 पराठे मी इथं करून घेतले होते. तर त्यासोबत दही, चटणी आणि हे दिलं मी श्रीच्या पप्पाला खायला. मग तर बाहेर आले तर बघा असं वातावरण होतं पूर्ण. बघा हे बर्फ गळून किती मोठं झालं आहे. याचा खूप पडलं की लागतंय जोरात बघा हे.
तर सकाळचं बघा इकडं असं वातावरण होतं. सकाळ सकाळी बर्फच पडत होता पूर्ण, म्हणजे बर्फ इतका खतरनाक बर्फ पडत होता आज की पूर्ण रात्रभरच चालू होता, दिवसभरही चालू होता पूर्ण आणि 100% बर्फ पडत होता. आणि बघा झेंडा काल फडकवलेला एकदम चार्ट पेपरचा असून पण एवढा तो एकदम ताट मानेनं उभा आहे बघा. आणि बर्फ बघा असा पडतोय, कंटिन्यू बर्फ पडलाय बघा हा. आणि त्यानंतर मग म्हटलं चला मुलांची शाळा पण सुरू होणार आहे आता उद्यापासून, तर मुलांच्या शाळेसाठी बॅगा वगैरे धुवून घ्यावं ते म्हटलं. तर बघा बॅगातलं दप्तर वगैरे काढते मी पुस्तकं. तर ती स्वराची बॅग होती, आता ही श्रीची बॅग आहे बघा. त्यातलं आता सुट्ट्या होत्या म्हणून बॅग अशाच ठेवून होत्या आणि जे अभ्यास करायचं होतं ते तेवढंच वरती सामान म्हणजे वेगळ्या वह्या होत्या त्याच्यासाठी, त्यामुळे ते मुलं त्याच वह्यांमध्ये करत होते. आणि जे शाळेत नेणारे पुस्तकं वगैरे होती ती बॅगमध्येच ठेवून होती, ती आता मी काढत आहे बघा. म्हणलं काढून धुवून घ्यावं ते म्हणजे 2 दिवसांनी सुकतील व्यवस्थित. तर बघा ही श्रीच्या बॅगमध्ये काय सापडले बघा, चम्मच. कधीही शाळेला सुट्टी लागली 2 महिने खोललीच नाही, 50 दिवसात सुट्टी होती बघा. चम्मच निघाला, त्यामध्येच त्यांनी बघा हे कंपास बी ठेवलं आहे. कंपास असं ठेवायचं नसतं रे दादा, सांगितलं होतं त्याला मी, बरं झालं मी आरामात काढला तर माझ्या हातामध्ये लागलं असतं. काढून घेतले म्हणून पुस्तक म्हटलं आता इकडं साईडला ठेवा होती टेबलवरती आणि ती बॅगा भिजत घाला होत्या. तर मुलांनी पण करतात सांगितल्यावर, पण म्हटलं चला आता आपणच आवरावं पटपट, त्यांना सांगितलं त्यांचं खेळच. आणि थंडीमुळं पण त्यांना पण कंटाळा येतो जरा, थंडी जास्त असल्यामुळं. मग इथनं म्हणलं चला बॅगा व्यवस्थित खाली करून झाडून घ्यावं त्या, म्हणजे सुकतीला व्यवस्थित धुवून ठेवल्यावर सुकून बी जातील बॅगा. तर यांना मी गरम पाण्यात भिजवते बघा, गरम पाण्यात भिजू घालणार आहे मी. चांगले भिजवून तासभर धुवून
हे पहा मंडळी, एवढा बर्फ पडतोय सकाळपासून. आज 100% बर्फ पडणार आहे बघा, 4:30 वाजेपर्यंत पूर्ण 100% बर्फ पडणार. बघा ओ इथले लोक कसे काम करतायत एवढ्या ह्याच्यात बर्फात पण. कशी ही दीदी चालली घेऊन. हे बघा माती भरतायत, माती नेऊन भरून चाललेत बघा रोडवर टाकायला, रोडवरचा बर्फ हटवण्यासाठी. य य बस ग इल्ली, अ इल्ली बस बस खाली बस, खाली बस, बस ना ग, बस बस, मी काय नाही करत तुला, बस बस. तर पहा मंडळी, असा बर्फ पडतोय पूर्ण सगळीकडं चालू आहे. सगळ्यात जास्त आज बर्फ पडतोय बघा, एकदम 100% बर्फ पडतोय. तर आता माझं स्वयंपाकाचं पाणी संपलेलं आहे, म्हटलं चला पाणी घेऊन यावं, तर तिथं जवळ चावे. तर बघा मंडळी, तिथनं मी पाणी घेऊन येणार आहे आता. तर चला पाणी घेऊन येऊया.
ते बघा बाहेर पाणी आणायला चालले होते तर मुलांचा असं पराक्रम चाललं होतं. हे काढू म्हणे दादा, काढायला गेला बघा तो. बघा कसं बनलाय, एकदम शिशा बनलाय हे. बर्फ खाली वितळून येऊन येऊन बघा हे असं बनतंय घरांच्या छतवरनं खाली येऊन. हे प्रत्येक ठिकाणी बनलं आणि हे काढायला लागतं, नाही तर नाही काढलं की मग बघा पडतंय वरनं, मग आपल्याला येता जाता लागतं हे. तर बघा ही स्त्री काढत होता इकडं, तर त्याच्याच अंगावर पडलं, त्याच्या अंगावर पडलं आणि तो काढतोय तोपर्यंत मी इकडं साईडला उभा होते, तोपर्यंत माझ्याच अंगावर पडलं. इथं एकदम ह्याच्यावरतीच पडलं, चेहऱ्यावरती. तर बघा कसं हलवतोय, पण पडत नव्हतं पूर्ण एकदम ते निघण काढण्यापर्यंत. हे बघा असं मला लागलं एकदम, माझा डोळा वाचला बघा आज, एवढा जोरात बर्फ लागला, एवढं क्रॅश गेली मला. तर गेलो बघा मग नंतर आम्ही इकडं पाणी घ्यायला. तर इथंच ॲरो लावलेला आहे बघा आतमध्ये, रूमच्या आतमध्येच ठेवलेला आहे, त्या जेणेकरून बर्फ जमा होत नाही. हे रूमच्या आतमध्ये आहे एकदम, हॉटपपच्या आतमध्ये, हॉटशीट असं रूम आहे त्याच्या आतमध्ये आहे. तर इथं नळाला पाणी येत होतं, म्हटलं चला पाणी भरून घ्यावं. तर इथं ॲरो असल्यामुळं काही टेन्शन नाही बघा आतमध्ये. इथं स्वयंपाकाला पाणी वापरते. आणि हे बघा डॉगी काय करतोय, हा आमच्यासोबतच असतो बघा, आमच्या दरवाजासमोरच असतो. इथलाच आहे डॉगी. आम्ही ह्याला खायला सकाळ संध्याकाळ देतो ना, त्यामुळे आमच्यासोबतच असतो. आमचा लळा लागल्यागत झाला बघा त्याला. आणि हे बर्फ खातोय बघा, माझ्या मते ह्याला तहान लागली असेल त्यामुळं बर्फ खातात, आणि बर्फद्वारे वितळून मग पाणी भेटत असेल त्यांना बर्फातूनच. मला पहिल्यांदा वाटलं याला भूकच लागली बर्फ खाते त्यामुळं, पण नंतर लक्षात आलं की तहान लागल्यावर बर्फ खात असतील. इथल्या डॉगींना खायला तरी काय आहे हो, असे फिरते डॉगी असतात ना. हे आता आमच्या रूमच्या समोरच असतोय बघा डॉगी. बघा कसं बघतोय, त्याला बोललं तर इकडं तिकडं बघतोय. त्याने बघा बर्फ खाल्लाय किती आता. बघा कसं छान डॉगी बघतोय, ते आमच्यापासून हालतच नाही, आमच्यासोबतच असतंय जायला तिकडं. तर हे बघ भरलंय आता, पाणी घेतलं भरून. पाणी तरी एवढं थंड आहे की हात टाकला तरी एकदम हाताला कळा येते त्या. हे बघा सगळीकडं असं पूर्ण बर्फच बर्फ झालेला आहे. पाणी घेऊन येते तर डॉगी पण आमच्यासोबत, तो सांगते काय जाईल तिकडं सोबतच असतं बघा, पाठीमागच यायला लागलाय सरळ. असं वाटतंय ते आमचंच आता आमच्यातलाच भाग झाला आहे. असं डॉगी आमच्या रूमच्या समोरच असतो नेहमी नेहमी. आम्हाला बी सवय झाली आता. जसा बर्फ पडायला लागला असा आलाय, पहिला येत नव्हता, पहिला पाठीमागच्या रूमकडे जात होता. तर घरी आल्यावर म्हटलं चला भूक लागली असेल म्हणून त्याला बाजरीची भाकरी खाऊ घालत होती मी. बाजरीची भाकरी बनवली होती दुपारी जेवणासाठी, तर ते खातच नव्हतं बघा. त्याला आवडली नाही की काय कोणास ठाऊक बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी तर आपल्याकडेच असते, इकडं नसते, त्यामुळे त्यांना बी आवडली नाही का काय कोणास ठाऊक. मी त्याला खूप चालण्याचा प्रयत्न केला खा खा म्हणून प्रेमाने, पण नाही खाल्लीच नाही त्याने.
ते आपलं असंच आपले बघा मुक्या जनावराला आपलं माया प्रेम हवे की काय, ते जवळजवळच येत होतं, पण त्यानं भाकरी काय खाल्ली नाही शेवटी. मग काय खाणार होतं काय माहिती ते. पण नंतर मी ठेवून दिली तशीच आणि नंतर खाल्ली बहुतेक. मी काय पाहिलं नाही नंतर नंतर, कारण तिथं भाकरी नव्हती तर त्यानेच खाल्ली होती बहुतेक मग भाकरी. खूप प्रयत्न केला बोलवण्याचा पण आलं नाही बघा ते. शेवटी मी ठेवून गेली बघा आतमध्ये. आणि इथं बघा बॅगा पण सुकायला ठेवल्या आणि बुटं पण शूज पॉलिश करून ठेवले मुलांचे. आणि म्हटलं आता शाळेची कपड्यांची पण तयारी करून ठेवावी, म्हणजे उद्या गडबड उठणार नाही, आदल्या दिवशीच करून ठेवावी म्हटलं. म्हणजे 2 दिवसांनी शाळा आहे बघा यांची, तर मी 2 दिवस अगोदरच शाळेच्या मुलं तयारी करत होती मुलांच्या. कपडे प्रेस करून हे ठेवावं होती म्हटलं, कपडे प्रेस करून घेतले. परत त्यांच्या शाळेसाठी लागणारे गरम जॅकेट आहेत, टोप्या, हँड ग्लोव्ह सगळी तयारी. आता बर्फ तर एवढा पडला आहे, मग आता शाळा सुरू झाल्यावर तर जाणारच बघा, बस वगैरे जाणारच आता स्कूल बस. तर म्हटलं तयारी अगोदरच फुल करावी. तर इथं बघा रात्रीचा असा व्ह्यू झाला होता, एकदम बर्फ कंटिन्यूस पडत होता बघा, बिलकुल थांबलाच नाही पडायचा. रात्रीचं बघा किती छान व्ह्यू दिसतोय असा, बर्फ पडतोय एकदम लाईटच्या प्रकाशमध्ये बघा कसा दिसतोय पडताना.
बघा मंडळी, रात्रीच्या 8:30 वाजले त्या तरी पण बर्फ थांबला नाही बघा पडायचा, एवढा बर्फ पडतोय. तर आम्ही बघा नाईट व्ह्यू कसा दिसतोय तो बघायला चाललोय गुरुद्वाराच्या समोर. छान वाटतं रात्रीचं. तर पहा तुम्ही पण पहा बघा.
चला तर आम्ही इकडं गुरुद्वाराच्या समोर आलोय बघा. इकडं छान वाटतं, गुरुद्वारासमोर झाड वगैरे होतं, तर म्हटलं चला पाहूया झाडावरती वगैरे बर्फ काय पडताना कसा दिसतोय ते. तर आलं तर स्वराने छत्री घेऊन आली होती बघा, बर्फ आहे म्हणून. तर बघा किती छान वाटतंय असं पडतंय, एकदम मस्त फिलिंग येते बर्फात. थंडी तर तितकीच आहे, पण काळजी घेतली की काय नाही बघा, व्यवस्थित काळजी करून. एवढ्या थंडीत पण बघा बॉर्डरवरती आपले जवान कसे ड्युटी करतायत एवढे थंडीत बर्फात माउंटेन, खूप त्यांना खूप हे आहे चॅलेंजिंग बघा असं ड्युटी करायला वगैरे थंडीमध्ये. आणि बघा इथं मंदिराच्या समोर पण मंदिराचं म्हणजे जिथं तिथं हे असं लटकलेलंच आहे बघा बर्फ. ह्या बर्फाचा खूप धोका मला एवढ्या जोरात लागला होता की अजून ठणकत लागल्या लागल्या काय वाटलं नाही, पण नंतर खूप ठणका मारत होतं ते. हे बघा मंदिराच्या तिथे खूप हे झालेलं आहे, ते पाडावं लागतं काठीनं, नाहीतर दणक्या देऊन, नाहीतर ते येता जाता एकदम अचानक डोक्यात पडलं तर खूप जोरात लागते ते. तर बघा संध्याकाळचा असा व्ह्यू झाला होता छानपैकी. बर्फ तर चालूच आहे होता पडायचा, बर्फ थांबलाच नव्हता, सकाळपर्यंत बर्फ पडत होता, सकाळी थोडासा थांबला. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.